गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे अठ्ठ्याऐंशीवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने, इच्छेने, आधाराने, आशीर्वादाने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण आजपासून भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्म योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू केले आहे. मागील सत्याऐंशीव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याच्या दुःखाचे मूळ कारण कोणते आहे व एक ज्ञानी शुद्ध भक्त शांत विवेकी व्यक्ती कसा असतो याचे श्रवण केले. आजच्या अठ्ठ्याऐंशीव्या प्रवचन पुष्पात आपण अक्षर ब्रह्म योग या आठव्या अध्यायाची ओळख करून घेणार आहोत.
ह्या अध्यायाचा अंतरंग काय आहे, ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कोणकोणते वेगळे विषय समजावून सांगितलेले आहेत याची ओळख करून घेणार आहोत. कारण प्रत्येक अध्यायाच्या पहिल्या प्रवचन पुष्पामध्ये आपण त्या अध्यायाची ओळख करून घेऊन त्याचा अंतरंग समजून घेतो. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहे, कोणता उपदेश करणार आहे, हे देखील आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. दुःखी झालेल्या, निराश झालेल्या, हताश झालेल्या आणि दयनीय अवस्थेमध्ये गेलेल्या धनुर्धारी अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण विविध विषयावर कुरुक्षेत्राच्या रणांगणावरच युद्धाच्या पूर्वसंध्येला मार्गदर्शन करत आहेत. आतापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला, त्यांच्या शिष्याला, त्यांच्या भक्ताला, त्यांचा प्राण, श्वास आणि सर्वस्व असणाऱ्या त्या अर्जुनाला दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्य योग या अध्यायामध्ये आत्म्याचे वर्णन करून सांगितले. आत्मा म्हणजे काय, शरीर म्हणजे काय, आत्म्याचे महत्व कसे आहे, त्याची महती काय आहे, शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा कसा आहे, हे दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन करून सांगितले. तिसरा अध्याय कर्मयोग, या अध्यायामध्ये मनुष्य कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कर्मापासून लपून बसू शकत नाही आणि कर्माला टाळू देखील शकत नाही, हे सांगून अर्जुनाला कर्म करण्यासाठी प्रवृत्त केले, प्रोत्साहित केले. चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्म करताना कर्मफळापासून मनुष्याने स्वतःला कसे वेगळे ठेवावे, कर्मफळाचा त्याग कसा करावा, हे चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायामध्ये समजून सांगितले.
पाचव्या अध्यायामध्ये कर्म संन्यास योग ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्तेपणाचाही त्याग कर्म करतानाच कसे करावे याचे विस्तृत मार्गदर्शन केले. सहाव्या अध्यायामध्ये आत्मसंयम योग या अध्यायामध्ये ज्ञान ध्यानाची प्रक्रिया कशी आहे, ध्यान म्हणजे काय, ध्यान योगाच्या आधारे एक मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर शांत व समाधानी कसे करू शकतो हे देखील भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सहाव्या अध्यायामध्ये आत्मसंयम योग या अध्यायामध्ये समजून सांगितले. मागील अध्यायामध्ये ज्ञान विज्ञान योग ह्या सातव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आत्मज्ञान म्हणजे काय, ब्रह्मज्ञान म्हणजे काय आणि या ब्रह्मज्ञानाचा आत्मज्ञानाचा म्हणजेच खऱ्या ज्ञानाचा उपयोग करून मनुष्य त्याचे जीवन स्थिर कसे करू शकतो, त्या परमात्म्याची सतचित आनंद स्वरूप भगवंताची म्हणजे त्यांची स्वतःचीच ओळख कशी करून घेऊ शकतो, तो भगवंत कसा आहे आणि भक्ताचे प्रकार कोणकोणते आहेत, ज्ञानी भक्त कोणता आहे, सकामी भक्त कसा असतो आणि मनुष्य स्वतःच्या दुःखाचे कारण स्वतःच कसे बनतो हे मागील सातव्या अध्यायात ज्ञान विज्ञान योग या अध्यायात समजून सांगितले. ह्या आठव्या अक्षर ब्रह्म योग ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कोणकोणते विषय समजावून सांगणार आहेत हे देखील आपण आता समजून घेऊयात. मागील अध्यायाची उजळणी करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे त्या अध्यायाची ह्या अध्यायासोबत अक्षर ब्रह्म योग ह्या अध्यायासोबत जोडणी कशा प्रकारे केली जाऊ शकते हाच उद्देश आहे. म्हणजे आपल्याला हा अध्याय देखील छानपणे समजून घेता येईल. अक्षर ब्रह्म योग ह्या अध्यायाच्या सुरुवातीलाच भक्त अर्जुन, शिष्य अर्जुन त्याच्या गुरूंना भगवान श्रीकृष्णांना एक जिज्ञासू प्रश्न विचारतो आणि कोणत्याही शिष्याने एखादा जिज्ञासू बुद्धिमान प्रश्न विचारला की त्यांच्या गुरूंना ते फार आवडते आणि गुरु त्याकडे संपूर्ण कसे लक्ष देतात हे देखील ह्या अध्यायाच्या सुरुवातीला आपल्याला समजणार आहे.
ह्या अध्यायाच्या सुरुवातीलाच भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विश्वाचे आणि सृष्टीचे स्पष्टीकरण देतात. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, कर्माची एक वेगळी व्याख्या देखील परत एकदा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या अध्यायामध्ये समजून सांगतात. विसर्ग म्हणजे काय, त्याग म्हणजे काय आणि त्यागच मनुष्यासाठी सर्वोच्च कर्म कशा प्रकारे आहे ह्याचे वर्णन करून देखील गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला, शिष्य अर्जुनाला या अध्यायामध्ये समजून सांगतात. अधिभूत म्हणजे काय, अधिदेव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, ह्या सर्वांचा अर्थ काय आणि भगवंताची एका भक्ताकडून आणि गुरूंची एका शिष्याकडून एकमेव अपेक्षा कोणती असते हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अक्षर ब्रह्म योग या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्यांच्या स्वतःचे वर्णन म्हणजे भगवंताचे वर्णन करून देखील या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. आणि एका मनुष्याने, एका भक्ताने, एका ज्ञानी भक्ताने त्या भगवंताचे स्मरण प्रत्येक क्षणी का करावे, त्याचे महत्व काय आहे, भगवंताचे स्मरण केल्याने काय होते हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. ईश्वराचे म्हणजेच भगवंताचे खरे स्थान कुठे आहे आणि एका भक्ताने आवश्यक असणारी अनन्य भक्ती त्याच्या हृदयामध्ये कशी उत्पन्न करावी, कशी निर्माण करावी आणि त्याला स्थिर कशी करावी हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायामध्ये विस्तृतपणे समजून सांगणार आहेत. मनुष्याच्या मृत्यूच्या वेळेनुसार, स्थितीनुसार त्या मनुष्यामध्ये असणाऱ्या जीवात्म्याची पुढील वाटचाल, पुढील गती, पुढील प्रवास कशा प्रकारे होतो हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायामध्ये समजून सांगणार आहे. मृत्यूपर्यंतचा प्रवास आणि मृत्यू नंतरचा प्रवास एका जीवाचा कसा असतो हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायात समजून सांगणार आहेत.
ध्यानधारणेचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आणि ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि एक रात्र म्हणजे काय, ती कशी असते, ती किती मोठी असते, ब्रह्मदेव ह्या एका दिवसात आणि एका रात्रीत कोणते कर्म करतात, हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायात समजून सांगणार आहेत. भगवंत तो ईश्वर म्हणजेच देव शब्दांच्या पलीकडे कसा आहे, शब्दांच्या पलीकडे जाऊन अनुभवाने आणि अनुभूतीने त्या भगवंताचे दर्शन कसे घेता येते हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायात समजून सांगणार आहेत. गुरु श्रीकृष्णांची अर्जुनाकडून कोणती अपेक्षा आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुची एका शिष्याकडून कोणती अपेक्षा असते, परमपुरुषाची प्राप्ती कशा प्रकारे केली जाऊ शकते, परमपदाची प्राप्ती कशा प्रकारे केली जाऊ शकते, परमधामाची प्राप्ती कशा प्रकारे केली जाऊ शकते, परमगतीची प्राप्ती कशा प्रकारे केली जाऊ शकते, परमधाम, परमगती, परमपद म्हणजे काय हे देखील भगवान श्रीकृष्ण या अक्षर ब्रह्मयोग नावाच्या आठव्या अध्यायामध्ये अर्जुनाला समजून सांगणार आहेत. सनातन अव्यक्त भाव म्हणजे काय, देवयान मार्ग म्हणजे काय, पितृयान मार्ग म्हणजे काय, ह्या सर्वांचा अर्थ काय हे देखील विस्तृतपणे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या अक्षर ब्रह्म योग या अध्यायामध्ये समजून सांगणार आहे. परमपदाचा अधिकारी व्यक्ती कोण असतो, परमपदाचा अधिकार कसा निर्माण केला जाऊ शकतो आणि तो कोण चालवतो हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अक्षर ब्रह्म योग नावाच्या आठव्या अध्यायामध्ये, अगदी छोट्या असलेल्या या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली ह्या अध्यायातून हीच ओळख करून देत आहेत की आधिभूत, अधिदैव, अधियज्ञ, अध्यात्म ही भगवंताचीच वेगवेगळी रूपे आहेत. कोणत्याही रूपाचे दर्शन घेण्याचा प्रयत्न केला, त्या मार्गावर मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर मनुष्याला कमी अधिक प्रमाणात मागे पुढे मुक्ती मिळणारच असते. मोक्षापर्यंत प्रत्येक मनुष्य पोहोचणारच असतो. पण एखाद्या मनुष्याने निराकार निर्गुण अशा अक्षर ब्रह्माचे चिंतन केले, त्या निर्गुण स्वरूपाचे जरी चिंतन केले, त्याच्याशी एकरूप झाले, एकात्म झाले, म्हणजेच योग केले, तरी देखील एका मनुष्याला, आजच्या अर्जुनाला मुक्ती, मोक्ष लवकर मिळू शकते. म्हणून या अध्यायाचे नाव अक्षर ब्रह्म योग असे भगवंताने ठेवलेले आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्यायाचे अक्षर ब्रह्म योग या अध्यायाचे अध्ययन रूपी श्रवण आजपासून सुरू केले आहे. पुढील एकोणनव्वदव्या प्रवचन पुष्पात, उद्याच्या प्रवचन पुष्पात अर्जुन भगवंताना कोणता जिज्ञासू बुद्धिमान प्रश्न विचारतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्या करणार आहोत. आपण सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.